तुमच्या एका करिअरला एक वेगळं वळण देण्याचं काम करत असतात किंवा तुम्हाला अशा प्रकारे मदत करून जातात की त्या माणसांची ओळख किंवा त्या माणसांची गरज, त्या माणसांची ओळख आणि त्यांची मदत ही तुम्हाला कायम लक्षात ठेवावी वाटते. आणि अगदी माझं तसंच नातं दादांसोबत आहे आणि त्यातूनच मला लक्षात आलं की इकडे सगळ्या निवडणुकांचा काळ चालू आहे आणि बरंच काही आता मतदान आणि लोकशाहीचा उत्सव आपण सगळेजण साजरा करणार आहोत, तर त्यानिमित्तानं मी आपल्या प्रत्येकासोबत संवाद साधण्यासाठी आलो होतो. आता माझी लगेच निघायची वेळ झाली आहे, पण तरी मी तुम्हाला काही गोष्टी सांगेन. मला असं वाटतं की लोकशाही हा जो एक आपल्याला मिळाला, म्हणजे लोकशाही हा खरं तर आपला एक अधिकार आहे आणि या लोकशाहीनं सगळ्यात मोठा अधिकार जर आपल्याला कुठला दिला असेल तर तो मतदानाचा अधिकार आहे. म्हणजे आपलं एक मत काय आणि राष्ट्रपतीचं मत काय, ह्या दोन्ही मतांची किंमत तितकीच. आणि सर्वसामान्य माणसापासून ते श्रीमंतापर्यंत, गरिबापासून ते सगळ्यांपर्यंत प्रत्येकाच्या मताला एक किंमत आपल्याला खऱ्या अर्थानं मिळालेली आहे. आणि ते मतदान करत असताना आज आपण जर का चिपळूणचा विचार केला तर या चिपळूणचा सर्वांगीण विकास कसा होऊ शकतो? सर्वांगीण विकास म्हणजे मूळ नक्की काय, तर आर्थिक, सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक आणि क्रीडा या सगळ्या अनुषंगानं विकास करण्यासाठी जो माणूस आपल्यासाठी उभा राहू शकतो त्या माणसाला निवडून देणं हे अधिक गरजेचं वाटतं. म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये आपल्या विकासाच्या व्याख्या या प्रचंड वेगळ्या होत्या. म्हणजे एखादा रस्ता बांधला किंवा एखादी पाखाडी बांधली की आपल्याकडे विकास झाला असं म्हणून आपल्याकडे राजकारणात वोटिंग व्हायचं. पण आता तसं राहिलेलं नाही. बऱ्याच गोष्टी बदलत चालल्यात, नवीन संकल्पना येऊन पुढे उभ्या राहिलेल्या आहेत, ए आयचं युग आहे. आणि अशा सगळ्या काळामध्ये आपल्याकडचा महिला वर्ग असेल, आपल्याकडचा डॉक्टर वर्ग असेल, विद्यार्थी असतील, ह्या सगळ्या वर्गांना सक्षम करण्यासाठी एक विशिष्ट विजन घेऊन चालणारा माणूस आज आपल्याकडे आहे. त्यामुळे त्यांच्या पाठीशी आपण प्रत्येकानं उभं राहिलं पाहिजे असं मला वाटतं. गेल्या सहा म्हणजे सोळा ते एकवीस या काळामध्ये ते नगरसेवक होते. नगरसेवक असताना त्यांनी बरीच कामं केलेली आहेत, ती सगळी तुम्हाला ज्ञात आहेत. इतक्या सुज्ञ वर्गासमोर पुन्हा मला ती सगळी झालेली कामं सांगण्याची गरज नाही, पण मला वाटतं की इथल्या महिला सबलीकरणासाठी त्यांचं जे त्यांनी जे केलेलं काम आहे ते तितकंच वाखणण्याजोगं आहे. अगदी त्याचबरोबर त्यांचा जो एक हा नवयात्रा दुर्गा नवदुर्गा यात्रा हा जो त्यांचा उपक्रम गेली अकरा वर्ष ते राबवत आहेत, त्यातून खऱ्या अर्थानं आपण म्हणतो ना की एखादा माणूस समाजासोबत जोडण्यासाठी जो मन, भावना, वेदना, संवेदना या सगळ्यांना एकत्र साधून काम करण्याची जी भूमिका असते, ही भूमिका आपल्याला त्यांच्या एका संपूर्ण राजकीय नेतृत्वामध्ये खऱ्या अर्थानं पाहायला मिळते. आणि म्हणूनच तो नवयात्रा दुर्गा महोत्सव असेल, या दुर्गा महोत्सवाच्या माध्यमातून साधारण प्रत्येक वर्षाला दहा ते बारा हजार महिलांना नवरात्रीच्या दिवसांमध्ये इथल्या प्रत्येक मंदिरांच्या दर्शनापासून ते म्हणजे माणसाची धार्मिक गरज, माणसाची मानसिक गरज या सगळ्याचा विचार करताना ते दिसायला मिळतात. मला आत्ताच सरांनी पण सांगितलं की पाटील सरांच्या इथून काही ज्या वेळेला एखादा रुग्ण येतो आणि म्हणतो की बाबा दादा तिथे एवढं बिल झालंय, बाबा पंचवीस हजार झाले, तीस हजार झाले, माझ्याकडे सध्या पंधराच अवेलेबल आहे, तर मग त्याच्या पुढे कुठला विचार न करता ठीक आहे बाबा हे घे तुला पैसे. कारण ह्या गरजा किंवा ही जी काही एखाद्या माणसाची गरज असते, आर्थिक गरज, ही आर्थिक गरज त्या माणसानं अनुभवलेली आहे. कारण त्यांचे वडील हे याच्यामध्ये आपल्या हा एम एस सी बी मध्ये कामाला होते, त्यामुळे अशी कुठली विशेष आर्थिक पाठबळ पूर्वीच्या काळामध्ये नव्हतं.
M S C B.
मग त्यातूनच ते मुंबईला गेले डिप्लोमा करण्यासाठी आणि तिथून त्यांचे जे मामा होते ते एकनाथ शिंदे सॉरी आनंद दिघेंचे हे चालक होते. त्यामुळे शिवसेनेच्या मूळ विचारांसोबत जोडला गेलेला नेता हा पूर्वीपासून आहे. आजकाल या राजकारणामध्ये आपल्याला राजकारणी राजकीय पक्ष, त्या पक्षाचे विचार आणि त्याच्यासोबत जोडला गेलेला नेता यांचं इक्वेशन मिळणं फार अवघड झालेलं आहे. पण अशा काळामध्ये सुद्धा दादांचं इक्वेशन हे आजतागायत टिकून आहे आणि ते अबाधित राहील याची खात्री आहे आपल्या प्रत्येकालाच. त्यामुळे ते तेव्हापासून सुरू झालेले इक्वेशन हे आजपर्यंत आहे. त्यानंतर दोन हजार दोन मध्ये त्यांचं यांचं आनंद दिघे यांचं निधन झालं आणि त्यानंतर दादांनी इथे येऊन अगदी पेपर टाकण्यापासून, फुलं विकण्यापासून ही अशी सगळी कामं केलेली आहेत. त्यामुळे हा माणूस समाजासोबत जोडलेला आहे. समाजासोबत जोडलेला माणूसच समाजासाठी काम करू शकतो, कारण समाजासोबत जोडलेला माणूस हा आपल्यासाठी सहज अवेलेबल असतो आणि राजकारणामध्ये ही जी अवेलेबिलिटी आहे ती सगळ्यात जास्त महत्वाची आहे आणि ही आपल्याला त्यांच्यामध्ये आज पाहायला मिळते. येणाऱ्या काळामध्ये त्यांनी अनेक विजन सांगितलेत की जसं की इथे वाचनालय उभं करण्याचं त्यांनी प्रत्येक म्हणजे वाचनालय जे आहे आंबेडकर वाचनालय त्याचं त्यांनी पुनर् पुनर्बांधणी ऑलरेडी केलेली आहे, पण आता मोठ्या प्रमाणामध्ये त्यासाठी काम करायचंय. रेस्ट हाऊस इथलं कुठेतरी पडलेलं आहे, त्या रेस्ट हाऊसवरती एक कमर्शियल बिल्डिंग तयार करून तिथे एक वेगळ्या पद्धतीनं आपल्यासाठी काही योजना आखलेल्या आहेत. ब्ल्यू लाईन रेड लाईनचा हा जो आपल्याकडे सध्या बऱ्याच दिवसांपासून चाललेला इश्यू आहे तो इश्यू त्यांना सॉल्व्ह करायचा आहे. तसंच त्या पुराच्या काळामध्ये एक घडलेली घटना मला माहित नाही आपल्या प्रत्येकाला माहिती आहे की नाही, पण त्यावेळेला वीस फूट पाण्यामध्ये जाऊन दोन कुटुंबांना वाचवण्याचं काम या माणसाने केलं होतं. म्हणजे ते शब्द आहेत त्या गुरु ठाकूरांचे की हरवले आभाळ ज्यांचे होत यांचा सोबती, सापडेना वाट ज्यांना होत यांचा सारथी. मला वाटतं अशा प्रकारची एक भूमिका सातत्यानं आपल्याला त्यांच्या ह्या संपूर्ण कामामध्ये पाहायला मिळते. येणाऱ्या वर्षांमध्ये आपल्याला हा जर एक सर्वांगीण विकास करायचा असेल सर्व आणि खऱ्या अर्थानं या चिपळूणचा कायापालट करून टाकायचा असेल तर एका योग्य उमेदवाराला निवडून देणं ही आपली जबाबदारी आहे. आणि ही जबाबदारी किंवा ही सुज्ञता मला आपणाला सांगण्याची गरज नाही, कारण आपण सगळे सुज्ञ आहात आणि मी खरं तर तुम्हाला कुठला तरी उपदेश करणं हे थोडंसं अवघड होईल, पण मला इतकी खात्री आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये येत्या दोन तारखेला आपण दादांना भरघोस मतांनी प्रत्येकजण आपल्या परीनं आपलं स्वतःचं मत, इतरांचं आपल्या बाजूला जी कोणी आहेत माणसं त्यांना जोडलेली माणसं, हे त्यांचं मत आपण दादांपर्यंत पोहोचवू आणि खऱ्या अर्थानं चिपळूणचा विकास हा सर्वांगीण विकासाकडे आपण त्याला घेऊन जाऊ आणि निश्चितपणेच आपल्यासाठी प्रत्येकासाठी या विकासाच्या मार्ग हे विकासाचे मार्ग मोकळे होतील इतकीच आशा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.